पिढ्यानपिढ्या चालत आलेले स्वच्छतेचे काम करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करणारी पंढरपुरातील एक महिला रातोरात लखपती झाली आहे. काही सेकंदाच्या जाहिरातीनंतर बघा सविस्तर बातमी. गृहिणींसाठी, हॉटेल व्यावसायिकांसाठी व केटरर्ससाठी खुशखबर. आता पंढरपूर तालुक्यात मिळेल तयार आयता सोललेला दर्जेदार लसूण. पाला सोललेला असल्यामुळे वजनात वाढ व सोलण्यासाठीच्या वेळेची बचत, कामगारांचा खर्च वाचतो. बाजारभावापेक्षा कमी दरात प्रति किलो फक्त दोनशे रुपये. जास्त घेतल्यास किंमत आणखी कमी होईल. विवाह सोहळा आदी समारंभांसाठी अतिशय उपयुक्त. घरपोहोच सेवा मोफत. ऑर्डर देण्यासाठी लगेच कॉल करा. आमचा पत्ता आनंद सुपरमार्केट, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ चाळीस सहासष्ट झिरो सात, अठ्ठ्याऐंशी तीस सत्याहत्तर अठरा झिरो सात. पंढरपुरातील मेहतर समाजातील या गरीब महिलेला तब्बल एकवीस लाख रुपयांची लॉटरी लागली आहे. लॉटरी लागल्यानंतर साक्षात पांडुरंग पावला असल्याची भावना मनीषा वाघेला या लॉटरी विजेत्या महिलेने व्यक्त केली आहे. स्वच्छतेचे काम करणारा मेहतर समाज पंढरपुरात गेले अनेक वर्षांपासून वास्तव्यास आहे. या समाजातील महिला व पुरुष पंढरपूर शहरात स्वच्छतेचे काम करतात. त्यानुसार मनीषा वाघोला या देखील शहरातील अनेक लोकांकडे शौचालय स्वच्छतेचे काम करून यातून मिळालेल्या त्या पैशातून कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. अर्थात हातमजुरीवर काम करून खर्च भागवून पोट भरत आहेत. दरम्यान मनीषा वाघोला यांचे पंढरपुरात मेहतर गल्लीमध्ये दहा बाय दहाचे पत्र्याचे घर आहे. घरात अठरा विश्व दारिद्र्य असल्याने या स्वच्छतेची कामं करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. त्यांनी अलीकडेच पंढरपुरातील चौफाळा येथील गणेश मंदिरात दर्शनासाठी गेल्या होत्या. यावेळी त्यांनी सहज म्हणून शेजारीच असलेल्या लॉटरी केंद्रातून पन्नास रुपयांना एकवीस लाख रुपये किमतीचे लॉटरीचे तिकीट खरेदी केले. सहज म्हणून तिकीट काढले तरी ध्यानीमनी नसताना त्यांना एकवीस लाख रुपयांची लॉटरी लागली. लॉटरी लागल्याचे कळताच पांडुरंग पावला अशी भावना त्यांनी व्यक्त केली आहे. मिळालेल्या पैशातून एक छोटेसे घर खरेदी करणार आणि मुलांना चांगले शिक्षण देणार असा मनोदय मनीषा वाघेला यांनी व्यक्त केला आहे.